नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एका अशा शक्तीबद्दल सांगणार आहे जी दिसत नाही, पण आयुष्य पूर्णपणे बदलू शकते. ही शक्ती ना पैशात मिळते ना पदात. ही शक्ती आहे मौन. हो, अगदी बरोबर ऐकलं तुम्ही. आजच्या काळात जिथे प्रत्येकजण स्वतःचा आवाज मोठा करण्याचा प्रयत्नात आहे, तिथे शांत राहणारा माणूस खऱ्या अर्थाने शक्तिशाली बनतो. आपण अशा जगात जगतोय जिथे प्रत्येक सेकंदाला काहीतरी चालू आहे. मोबाईल नोटिफिकेशन्स, सोशल मीडियाच्या चर्चा, वाद, लोकांची मतं, प्रत्येकाला बोलायचं आहे, पण ऐकायला कुणालाच वेळ नाही. आणि म्हणूनच आज मौन ही केवळ सवय नाही, तर ती एक सुपर पॉवर बनलेली आहे. मौन म्हणजे फक्त गप्प बसणं नाही. मौन म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवणं, आपल्या भावनांवर ताबा ठेवणं आणि योग्य वेळ प्रतिक्रिया देणं. अनेक वेळा आपण कोणीतरी काही बोललं की लगेच उत्तर देतो, रागावतो, प्रतिक्रिया देतो. पण थोडा वेळ थांबून विचार केलात तर लक्षात येईल, प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं नसतं. काही वेळा शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं. उदाहरणार्थ, जर कोणी तुम्हाला चुकीचं बोललं, अपमान केला, तर लगेच प्रत्युत्तर दिलं तर वाद वाढेल. पण जर तुम्ही शांत राहिलात तर परिस्थिती तिथेच थांबते. यालाच म्हणतात मौनाची खरी ताकद. नात्यामध्ये मौन खूप महत्त्वाचं असतं. प्रत्येक नात्यात कधी ना कधी वाद होतातच, पण प्रत्येक वेळी स्वतःला सिद्ध करणं गरजेचं नसतं. कधी कधी शांत राहणं, थोडं मागं हटणं हेच नातं वाचवतं. कारण शब्द नात्यांना तोडू शकतात, पण मौन त्यांना सांभाळतं. जेव्हा आपण रागात असतो तेव्हा आपण असे शब्द बोलतो जे आपण खरं तर बोलू इच्छित नसतो, पण तेच शब्द नात्यामध्ये अंतर निर्माण करतात. पण जर त्या क्षणी आपण मौन पाळलं तर आपण ते नुकसान निश्चित टाळू शकतो.
खूप लोकांना वाटतं की शांत राहणारा माणूस कमजोर असतो, पण खरं सांगायचं तर शांत राहण्यासाठी खूप धैर्य लागतं. प्रत्येक वेळी प्रतिक्रिया देणं सोपं असतं, पण संयम ठेवणं कठीण असतं. जेव्हा तुम्हाला राग येतो तरीही तुम्ही शांत राहता, तेव्हा तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवता आणि स्वतःवर विजय मिळवणं हीच खरी ताकद आहे. म्हणूनच लक्षात ठेवा, मौन ही कमजोरी नाही, ती तुमची सर्वात मोठी शक्ती आहे. मौन आपल्याला स्वतःला ओळखायला शिकवतं. जेव्हा आपण थोडा वेळ एकटे आणि शांत बसतो, तेव्हा आपल्या मनातले विचार स्पष्ट होतात. आपण काय करतोय, कुठे चाललोय, आपल्याला काय हवंय, हे सगळं आपल्याला समजायला लागतं. म्हणूनच जगातले अनेक यशस्वी लोक रोज काही वेळ स्वतःसाठी ठेवतात शांततेत, कारण त्या शांततेतच त्यांना दिशा मिळते, निर्णय घेण्याची ताकद मिळते. एक छोटं उदाहरण घेऊया. एक मुलगा, तो खूप बोलायचा, प्रत्येक गोष्टीवर त्याचं मत असायचं. प्रत्येक वेळी तो प्रतिक्रिया द्यायचा, पण लोक त्याला गंभीरपणे घेत नव्हते. एक दिवस त्याने ठरवलं, आता तो कमी बोलेल आणि जास्त ऐकेल. काही दिवसांनी लोक त्याच्याकडे लक्ष देऊ लागले, कारण आता तो जे बोलायचा ते विचारपूर्वक आणि महत्त्वाचं असायचं. त्याच्या शब्दांना किंमत मिळायला लागली, कारण त्याने मौनाची ताकद ओळखली होती. आजच्या या गोंगाटाच्या जगात प्रत्येक जण स्वतःला सिद्ध करण्यासाठी बोलतोय. तिथे जो शांत राहतो तोच खरा वेगळा ठरतो, कारण तो फक्त बोलत नाही, तो समजून घेतो, निरीक्षण करतो आणि योग्य वेळी योग्य शब्द वापरतो. म्हणूनच लक्षात ठेवा, तुम्ही किती बोलता यापेक्षा तुम्ही कधी आणि काय बोलतात ते जास्त महत्त्वाचं आहे. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर फक्त बोलायला शिकू नका, तर योग्य वेळी शांत राहायलाही शिका. कारण अनेक वेळा तुमचं मौन हेच तुमचं सर्वात मोठं उत्तर असतं. जग ओरडत असताना जो शांत राहतो तोच खरा शक्तिशाली असतो.
आणि जेव्हा तुम्ही ही कला शिकता तेव्हा तुम्ही फक्त लोकांना नाही तर स्वतःलाही जिंकतात. मौनाची ताकद बदलली आहे. आजचे जग आणि आवाज. आज आपण अशा जगात जगतोय की प्रत्येक सेकंदाला आवाज, गोंधळ, वादविवाद, चर्चा होत आहे. सगळेजण बोलतात ते, पण समजणार कोण? म्हणून मौन ही लक्झरी नाही तर सुपर पॉवर बनली आहे. मौन म्हणजे फक्त गप्प बसणं नाही, तर स्वतःवर नियंत्रण ठेवणं, योग्य वेळेची वाट पाहणं आणि विचारपूर्वक प्रतिक्रिया देणं. मौन म्हणजे आतली शांती. मौन म्हणजे मनाचं संतुलन. कोणी काय आणि कधी बोललं तर तुम्ही लगेच रिॲक्ट होता, पण थांबा, विचार करा, प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं गरजेचं आहे का? तर नाही. कोणी तुम्हाला वाईट बोललं तर तुम्ही लगेच उत्तर दिलं तर वाद वाढेल. जर तुम्ही शांत राहिलात तर तो वाद तिथेच थांबेल. यालाच म्हणतात मौनाची ताकद. नात्यामध्येही मौनाला खूप महत्त्व आहे आणि नात्यामध्येही मौनाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक नात्यात वाद होतात, पण नातं टिकवायचं असेल तर प्रत्येक वेळी जिंकणं गरजेचं नाही, तर कधी कधी हार मानणं, शांत राहणं हे सुद्धा एक जिंकणंच असतं. होय. घरात छोटा वाद झाला तर दोघेही बोलत राहिले तर वाद वाढेल आणि त्याच वेळी जर एकाने मौन पाळलं तर परिस्थिती पूर्णपणे शांत होत असते. लोक म्हणतात, जो काही बोलत नाही म्हणजे तो घाबरतो. पण खरं काय आहे, शांत राहण्यासाठी खूप धैर्य लागतं. रागाच्या क्षणी शांत राहणं, अपमानाच्या क्षणी संयम ठेवणं ही कमजोरी नाही तर खरी ताकद आहे. तुम्ही कधी स्वतःसोबत शांत बसलात का? जेव्हा तुम्ही मौनात जाता तेव्हा तुम्ही स्वतःला भेटतात, तुमचे विचार स्पष्ट होतात, तुमचं मन शांत होतं आणि तुम्हाला योग्य दिशा मिळते. म्हणूनच दररोज यशस्वी लोक स्वतःसाठी काही वेळ ठेवतात आणि ते शांततेत राहतात. आजच्या जगात आवाज खूप आहे पण समज कमी आहे. म्हणूनच लक्षात ठेवा, तुम्ही काय बोलतात यापेक्षा कधी बोलतात हे जास्त महत्त्वाचं आहे. कधी कधी तुमचं मौन हेच तुमचं सर्वात जास्त मोठं उत्तर असतं. म्हणून शिका, योग्य वेळी बोलायला शिका आणि योग्य वेळी शांत राहायलाही शिका. मौन ही कमजोरी नाही तर ती तुमची खरी ताकद आहे. जग ओरडत असताना जो शांत राहतोच तोच खरा शक्तिशाली असतो.
असे सुंदर विचार ऐकण्यासाठी KnowledgeSpark चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.